भीमा सहकारी साखर कारखान्याचा चालू गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस जोमाने सुरू असून या हंगामात आज अखेर गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन सत्तावीसशे रुपये पहिला हप्ता देण्यात आला आहे. सत्तावीसशे रुपये याप्रमाणे होणारी सर्व रक्कम संबंधित ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन vishvraj mahadik यांनी दिली. कारखान्याचा गळीत हंगाम सक्षमपणे सुरू असून तुलनेने यावर्षीचा हंगाम लहान असल्याने चालू गळीत हंगामात देखील जास्तीत जास्त ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने सर्व यंत्रणा नियोजनबद्धरित्या काम करीत असून गाळप हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे या हंगामातही Bhima karkana गाळपास येणाऱ्या ऊसाला सर्वांच्या बरोबरीने दर देण्यास कटिबद्ध आहे, असेही त्यांनी म्हटले आहे. भीमा कारखान्याकडून ऊस तोडणीसाठी यंत्राला प्राधान्य देण्यात येत आहे. सध्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या ऊसतोड मजूर टोळ्या दाखल झालेल्या नाहीत. यामुळे यंत्राच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणावर ऊसतोड केली जात आहे. तर ऊस टोळ्यांकडून वाहनधारकांची होणारी फसवणूक, शेतकऱ्यांची आर्थिक लूट या कारणांमुळे देखील शेतकरी आणि कारखान्याकडून यंत्रांच्या सहाय्याने ऊसतोडीला प्राधान्य दिले जात आहे.